नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
त्याच्यात चौघजण आहेत, त्यातला आता ते विक्रम मांग एक आहे आपलं.
नाही नाही नाही, हे तलाठी आणि ग्रामसेवकांनी ठेवले आहेत का काय केले कोणी काय?
प्रकाश. नेमकं आता ते तलाठीने त्या कामाला लावले म्हणजे आता ते तलाठी सांगितलेत का ह्यांनी घ्यायला लागले ते पण तलाठीनं घ्यायला सांगितले म्हणते आम्हाला. म्हणजे त्यांनी काय म्हणतात, ज्यांचे पीक पाणी नाही त्याचे आम्ही 100 रुपये घेतोय पीक पाणी लावायला आणि पंचनाम्याचे फोटो आणि आमचे डॉक्युमेंट चार्जेस म्हणून 200 रुपये घेतोय, असं 300 रुपये घेतोय म्हणतात.
नाही, मग तेवढ्यासाठीच आम्ही ज्यावेळेस तुमच्याकडे आलो होतो त्यावेळेस आम्ही स्पष्ट सांगितलं होतं की जिओ टॅगिंग तुमची, तुम्ही ते कुठला ॲप म्हटला काय?
नोट कॅम्प वरती.
नोट कॅम्पवर.
हो हो.
मग त्या नोट कॅम्पवर आपण सगळ्यांनी पहिल्यांदा करून घ्या ना शेतकऱ्यांनी.
हा, आम्ही त्यांना त्रास नको म्हणून दादा मी आमचे 4-5 पोरं पण कामाला लावले त्यांच्या बरोबर.
ठीक आहे.
फास्ट फास्ट होऊ दे म्हणून.
ठीक आहे, ठीक आहे. ते नोट कॅम्प मध्ये पहिला ते जिओ टॅगिंग पहिला करून घ्या सगळ्या शेतकऱ्यांनी.
चालतंय चालतंय.
शेतकरी उभा करून.
त्यामुळे त्यांनी पैसे मागताना तर आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही फक्त जे तुमचं पंचनामा करायचं तेवढं पंचनामा करून घ्या आणि आमची पोरं त्यासाठी मी कालच्या दादा आमची 5-6 पोरं लावलेत नोट कॅम्पवरती फोटो काढून सगळे प्रोसेस करायला.
ठीक आहे, करून घ्या.
हो, चालेल.
आणि पैसे मागणी केलेला असेल तर अजिबात द्यायच्या भानगडीत पडू नका.
हो हो हो, चालेल चालेल चालेल.
आणि तसं कोण जर मागत असेल तर आम्हाला सांगा, सांग तुम्ही.
ठीक आहे दादा, चालेल चालेल.